अपूर्णांकांपैकी मोठा अपूर्णांक या ठिकाणी आपल्याला ओळखायचंय, बरोबर ना? तर बघा, अपूर्णांक कोणते कोणते आहेत आपले? 2 छेद 5, 6 छेद 1
1/5,
आणि 3/5. बर, याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय आता? अपूर्णांक ओळखायचंय की मोठा कोणता आहे. हा, सांग बरं बेटा.
सर, 6/5.
Very good. कोणता अपूर्णांक मोठा आहे?
6/5.
6/5. कसं ओळखलंस तू मग हे?
सर.
सांग हा.
सर, सर.
हा, सांग बेटा कृष्णा.
सर, याचा छेद मोठा आहे.
हा, या ठिकाणी आपण बघितलं, या सर्व अपूर्णांकाचं जर निरीक्षण केलं आपल्याला, तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते बेटा कृष्ण. बघ, याचा छेद किती आहे? 5. याचा छेद किती आहे? याचा किती आहे? आणि याचा सुद्धा 5 आहे. मग या सगळ्या अपूर्णांकाचे जर छेद सारखे आहेत, मग आपल्याला अपूर्णांकाचा नियम काय सांगतो बघा. जर अपूर्णांकाचे नियम छेद सर्व छेद सारखे असतील, बरोबर ना, किंवा समान असतील, तर त्या अपूर्णांकांमध्ये ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. या सर्व अपूर्णांकांमध्ये अंश कोणाचा मोठा, कोणता मोठा आहे?
6.5.
अंश असलेला सगळ्यात मोठा आहे, म्हणून 6/5 हा अपूर्णांक कसा आहे आपला? सर्वात मोठा आहे. ओके.